वंशज कोण आहेत तर फुलेत फुल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शिकलो तर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो नाही तर आपल्याला काही अर्थ नाही आणि मी चित्र काढत होतो तर वडला कायमत होती की काळ्या पिंसेचा हा काकावर पांढरे चित्र काढतोय तर फुलांची पांढरी अशी काढणार आणि बाबासाहेब अमुक जातीचे मी अमुक जातीचा आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मिरावला पाहिजे असे काहीतरी धारणा लोकांचे असते म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतला तर मग काय अर्थ नाही जगायला आणि मी ते भांडून माझ्या वडिलांना ना मी नाना म्हणायचो नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता आणि मला वाटत की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्सिलनं चित्र काढलं माझी चित्रकला तरी बरी होती तर मी ते चित्र काढलं आता सकाळीच त्याला तो फोटो आणून दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडिलांना गमत होती की काळ्या पेन्सिलनं हा काकावर पांढऱ्या चित्र काढतोय तर फुल्यांची पांढरी मिशाशी काढला त्यांना असा प्रश्न होता आणि ते अजून मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना माझ्यासोबत बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचं आणि मी समग्र फुल्यांच जेव्हा वाचलं म्हणजे मी म्हणतो आंधळा असणं आणि डोळस असण्याचा जो फरक असतो तो वाचल्यानंतर मला जाणवला मी एकदम एकदम जन्मांत असल्यासारखाच मला वाटलं आणि फुल्यांचं सगळं जे काय साहित्य आहे गुलामगिरी आहे शेतकऱ्यांचा आसूड आहे आत्ता साहेबांनी वगैरे सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हटलं माझ्या मी ज्या जातीत जन्मलो ज्या बापाच्या पोटी जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शाव शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कुणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे हे जातीच्या ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे हे संपली पाहिजे फुल्यांनी महाराजांचे उपकार मानले त्यांच्यावरती कुळवाडी पोषण नावाचा पोवाडा त्यांनी लिहिलाय आणि तेव्हा प्रत्येक ही परंपरा कुठून आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले फुलेचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्यांच्यातून काय आपण शिकलो तर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो नाही तर आपल्याला काही अर्थ नाही साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुलांच्या वृत्तीपत्राचा किस्सा जो सांगत होतो की त्यांनी लिहिले की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंतला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला कुळवाड्याला अथवा धनगराला द्यावा असं फुले लिहिलं आहे आता हे शक्य आहे का एवढा म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा माणूस आहे आणि हे बघून मला हरिभाई बच्चन साहेब म्हणजे ओळ आहे मेरे बेटे बेटे होने से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे मेरे बेटे मेरे बेटे होने से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होंगे विचार थोड़े घर तुम्हें उत्तराधिकारी वंशज फिर पोटी जनवर जनवरी होते नहीं शिवाजी महाराज एखादा कवी हरवराव बच्चन सारख्या असतील तुकाराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितले आणि ही परंपरा सतत वाहते ती माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे याच पुण्यात आत्ता जे लढत आहे आणि शंभर वर्षापूर्वी काय लढतंय ह्याचा जर विचार केला असता किंवा दोनशे वर्षापूर्वी इथं काय परिस्थिती असती इथे कोणी इथले किती जे खास करून जे बहुजन वर्गात आहेत त्यांना अजिबात धारण असतात आणि जे सवर्ण आहेत तरीही सम्यक आहेत ज्ञानेश्वरासारखे त्यांचाही काही उपयोग झाला नसतात त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगणं बदललंय ह्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगणं केलंय ही लोक नसती तर आपण इथं या स्थितीत तर नक्कीच नसतो हे जग सगळं जे चालतंय सतत हळूहळू बदलत राहते तर काही माणसं हट्टाना खूप संघर्ष करून स्वतःचं आयुष्य सगळं पाण्याला लावून दुःखात संघर्षात रथ होऊन आपल्यासाठी हे जगणं तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या ह्या सगळ्या लोकांच्या पुण्याईनं आपण आहोत आणि त्याची तर माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी दरवेळी विचार करतो माझी माझ्या आई आता गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील असायला पाहिजे त्यांनी बघितलं असतं याच त्यांना भाई वाटलं असतं पण तीच गंमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडील मला विरोध करत होते की तू असं काय करतो पण त्यांना हा हळू कळत होता समजून सांगत होतो संघर्ष करायला लागत होता आणि आज हा त्या समतेचा विचार घेऊन जो मी पुढे येत होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज हे सगळ्यांची प्रेरणा घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारामध्ये तुम्ही मला सन्मानित केलं तर मला फार आनंद वाटतोय खूप भारी वाटते आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला खरंच विनंती केली आता रुपाली त्या जाता जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोमवार करायचे असेल तर करा असं त्या म्हणाल्या नाही पण काय म्हटलं पण ते म्हटलं की तुम्ही संविधान वाचत संविधान तर तुम्ही हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे हक्क काय आणि काय नाही तुम्हाला कळेल समग्र तुम्ही वागम्याखाली पाहिजे तिथल्या जर तुम्हाला उत्तर मांडायचे असतील तुम्हाला एक घटना माहिती आहे की नाही इथं म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जिजाऊन इथं आपल्या या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्या जे म्हणतो ना पायाभूणी केली होती ते शिवाजींनी पुढे फुल्यांनी त्याचाच काय म्हणून त्या कार्याचा पुढ पडत घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना लिहिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीसशे बहात्तर ला महिलांना मतदानाचा अधिकार आहे ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रगत देश सुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता कारण की त्यांचा हक्क मानतच नव्हता किंवा त्यांना अक्कल आहे असं समजत नव्हता इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला वाटतं की कळालं पाहिजे आणि ह्या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजे आणि हे जर वाचन नाही गेलं मी स्वतःला स्वतःवरून सांगतो की तुम्हाला डोळे येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्हाला फार अक्कल येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावेत तुम्ही सतत भक्त होऊन राहावेत तुम्ही सतत अनुयायी होऊन राहावेत अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपलं पाऊल पुढे टाकायचंय मला वाटतं वाचलं पाहिजे आणि महात्मा पुरांचं काय त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळ्यात सगळ्यात पट आवाग येतील तेवढं सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलं आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण त्याचे अजून नीट प्रणे जगू शकू